नमस्कार, मराठी उद्योजक या सिरीजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण नेहमीच बघतो की उद्योजकतेसाठी धैर्य, चिकाटी आणि दूरदृष्टी यासारख्या गोष्टींची आवश्यकता असते. पण आपल्या मराठी माणसाने हे सिद्ध केलं आहे की योग्य विचारसरणी, नियोजन केल्यास कोणताही कोणताही उद्योगधंदा हा यशस्वी होऊ शकतो. आज आपल्यासोबत आहेत श्री Pradeep Khot सर, ज्यांनी शेतीपूरक व्यवसायामध्ये आपला जम बसवला आहे. त्यांच्या स्वतःच्या कष्टाने, मेहनतीने त्यांनी शेतीपूरक व्यवसायात आपलं असामान्य यश निर्माण केलं आहे. त्यांचा स्वतःचा पोल्ट्री फार्म आहे, ज्याचं नाव आहे संजीवनी पोल्ट्री फार्म. त्याचबरोबर संजीवनी काव फार्मिंग आणि त्यांचं स्वतःचं म्हसोबा दूध संकलन केंद्र सुद्धा आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी हा व्यवसाय कसा, या व्यवसायात त्यांनी कसा जम बसवला. तर सर, तुम्ही हे व्यवसाय करण्यापाठीमागची तुमचा तुमचा काय उद्देश होता, की तुम्ही ह्या व्यवसायात कसे उतरला?
जरा पूर्वीपासून मला ह्याची आवड होतीच, पण मी 2010ला मी ITI करून पुण्यामध्ये गेल्यानंतर मला काय म्हणजे वाटलं की आपण काहीतरी एक व्यवसाय केला पाहिजे. त्यानंतर मी गावी आलो. गावी आल्यापासून मी शेती शेती असल्यामुळे आपली शेतीपूर्वक म्हणजे मग गाईचा जनावरांचा आपण फार्म तयार केला. मग संजीवनी काव फार्म या नावाने आपण तिथे म्हणजे फार्म तयार केला. पुन्हा आपण त्यामध्ये म्हसोबा दूध संकलन केंद्र या नावाने आपण दूध संस्था चालू केली. त्यानंतर मला कुक्कुटपालनामध्ये आवड होती पहिल्यापासून. मी स्टार्टअप चालू केला, थोडा मी माहिती घेतली की कशा पद्धतीने काय केलं पाहिजे. एक 3-4 वर्ष त्यानंतर माहिती केल्यानंतर मी ओरिजिनल प्युअर गावरान कुक्कुटपालन हे चालू केलं. संजीवनी पोल्ट्री फार्म या नावाने मी गावी लादेवाडीमध्ये चालू केलं.
म्हणजे गावरान कोंबडीचा तुमचा पोल्ट्री फार्म आहे सध्या. अच्छा, किती कोंबड्याचा प्रकल्प आहे सर?
आपला 20 गुंठ्यामध्ये प्रोजेक्ट आहे.
अच्छा.
20 बाय 80चा आपलं शेड आहे. त्यामध्ये 18 ते 20 गुंठ आपलं मग म्हणजे फ्री रेंज एरिया आहे. पुढं पूर्णपणे जाळी लावून त्यामध्ये शेवगा शेवगा आपण झाडाची आपण लागवड केली.
तर सर, आता आपण ऐकतो की ज्या कुक्कुटपालनामधील ज्या कोंबड्या आहेत त्या इंजेक्शन देऊन म्हणजे वाढवल्या जातात. तर तर तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये असं काही होतं का?
बरोबर आहे. आपला मॅडम कसं आहे, ओरिजिनल प्युअर गावरानमध्ये त्याला थोडा वेळ लागतो. त्यामुळे त्या जे म्हणजे ओरिजिनल प्युअर गावरानमध्ये माणसं थोडी कमी आहेत त्यामध्ये करणारे, कारण त्यांना वाढण्यासाठी 6 महिने लागतात.
हम्म.
आणि जे तुम्ही म्हणताय ते बॉयलर, डीपी बॉयलर बघताय तुम्ही आता 42 दिवसात येतो कटिंगसाठी 3 किलो होतं 42 दिवसात.
अच्छा. अच्छा. हां.
आणि डीपी म्हणला तर 3, 3.5, 3.25 महिन्यात तो पण 2, 2.5, 3 किलोचा होतो. त्यांना खाद्य कसं आहे, त्यांना पूर्णपणे असं केमिकल्स खाद्य वापरलं जातं की त्यांची वाढ झपाट्यानं होण्यासाठी.
हां.
आपल्या जे ओरिजिनल गावरानचे जे कुक्कुट पालन करतो त्यामध्ये आपण पूर्णपणे नॅचरल फीड त्यांना देतो.
हम्म. अच्छा.
त्या फीडमध्ये तुम्ही हॉटेल वेस्टेज असेल, मार्केट वेस्ट असेल, आजोला असेल, शेवग्याची जी आपण जे लागवड केली त्यामध्ये त्यांची पानं जी पडल्याची नॅचरल पद्धतीने त्यांची वाढ 70 ते 80% आपण त्यामध्ये फीड वाचू, म्हणजे कॉस्ट आपण कमी करतो, नॅचरल पद्धत करतो.
नॅचरलच.
म्हणजे 20-30% आपण जे टाकतो, मग त्यामध्ये आपण गहू असेल, तांदूळ असेल, सोयाबीन असेल हे टाकतो. नसेल तर 30% आपण लेयर्स खाद्य सगळं त्यांना अंड्यासाठी आपण देतो 30% त्यामध्ये.
अच्छा.
त्यामुळे त्यांच्या जो हे आहे म्हणजे केमिकलचे प्रमाण आहे ते पूर्णपणे कमी आहे. त्यामुळे आपल्या शरीरासाठी खाण्यासाठी अंडी म्हणा किंवा चिकनसाठी म्हणा खूप असं उपयुक्त आहे.
हां.
त्याची मागणी अशी भरपूर आहे.
म्हणजे आता तुम्ही म्हणला की ज्या बॉयलर कोंबड्या आहेत त्यांना काहीतरी 40-42 दिवस लागतात, तर ह्या गावरान कोंबडीसाठी किती दिवस लागतात?
त्याला बोललो ना मी 6 महिने लागतात कटिंगसाठी येण्यासाठी.
6 महिने. अच्छा.
6 महिन्यांनाच ते नॅचरल पद्धतीनं अंडी घालण्यासाठी तयार होते. आणि पूर्वीपासून आपली चाललेली आहे, ते आता पूर्णपणे विलुप्त चाललेली आहे सगळीकडे. कुठं म्हणजे आपल्याला दिसत नाही.
हो.
आपण प्रत्येकानं कसं पूर्वीपासून आपले शेड घरमध्ये राहत होतं, आता सगळे फ्लॅट बंगल्यात आपण राहतो, त्यामुळं पूर्णपणे निघून चाललेले आहे.
हम्म.
त्यामुळे तिथंच आपण संगोपन पुढं आपण चालू ठेवलेलं आहे. पण हिला थोडा वेळ लागतो, 6 महिने लागते कटिंगसाठी, अंड्यावरती येण्यासाठी. अंड्याचे प्रमाण थोडं कमी आहे, पण ह्यामध्ये जे प्रोटीन असतील जे आपल्याला जे मिळणार आहे आपल्या शरीरासाठी खूप अशी उपयुक्त आहे.
हम्म.
अंडी असेल, मांस असेल.
अच्छा. मग सर तुम्हाला वाटलं नाही का बॉयलर कोंबडीमध्ये आपलं जास्त प्रॉफिट आहे आणि गावरान कोंबडीमध्ये कमी आहे, कारण की त्याला कालावधी जास्त लागतो, असं तुम्हाला कुठं वाटलं नाही का? मग तुम्ही बॉयलर सोडून गावरान पोल्ट्री फार्म करण्याचा डिसिजन का घेतला?
आता मॅडम कसं आहे, सगळी बघताय तुम्ही सगळीकडे आता औषध पाणी वगैरे फवारणी सगळी चालू आहे. म्हणजे तुमचं भाजीपाला असेल, काय असेल ते बरोबर, त्यामुळे सगळे केमिकल्स प्रमाण वाढत चालले. मला डोक्यात काय विचार आला की काय ना, आपण पूर्णपणे अशा नॅचरल पद्धतीनं आपण कुक्कुटपालन करू. मग त्यामध्ये कुठली निवड करायची तर आपली पारंपरिक पद्धतीने चाललेली ओरिजिनल प्युअर गावांची.
हम्म.
थोडा वेळ लागतो, पण आपण खात्रीशीर माणसांना अंडे असेल, चिकन असेल, तर त्यांना त्यांच्या शरीरावरती चांगलाच फायदाच होणार आहे. आता कसं आहे, बॉयलर असेल, जे डीपी असेल, त्यांचं दोन्हींचं मिळून एकच खाद्य केमिकलचं, तर ते खाल्ल्यानंतर आपल्याला त्याचा काय तर फायदा झाला पाहिजे शरीरासाठी. आपले हे कुक्कुटपालन जे आहे ओरिजिनल, त्याचं खाल्ल्यानंतर आपल्याला अंडी असेल म्हणा किंवा चिकन असेल, याचा खूप असा आपल्याला त्याचा फायदा होतो. मग त्यामध्ये विदाऊट केमिकल्स आपल्याला चिकन मिळतंय, प्रोटीन प्रमाण जास्त मिळते आणि इम्युनिटी पॉवर या पक्षीची जास्त असते, कारण हा पक्षी पूर्णपणे फ्री रेंजमध्ये आपण सोडला गेला जातो.
हो, बरोबर.
पूर्णपणे 20 गुंठ्यात आपला प्रोजेक्ट आहे, पूर्ण 20 गुंठ्यात दिवसभर आपल्या कोंबड्या आपल्या बाहेर फिरल्या जातात आणि फिरल्यामुळे त्यांचं काय होतं, त्याची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते.
हम्म.
झाल्यामुळे तेच आपण अंडी त्यांचीच खाणार आहे आपण, प्लस आपण त्यांचं चिकन खाणार आहे.
हम्म.
आणि नॅचरल पद्धतीने फीड दिल्यामुळं त्याच्यामध्ये केमिकलचं प्रमाण हे पूर्णपणे कमी असते, त्यामुळे आपल्या शरीरासाठी ते चांगलंच आहे ना.
हो.
मग ते हॉटेल वेस्टेज म्हणताय ते काय म्हणजे नेमकं आम्हाला समजलं नाही.
हॉटेल वेस्टेज म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जे हॉटेलमध्ये आपण जेवतो त्यामध्ये जे राहतं खरकटे, हा त्यामधले आपण ते घेऊन येऊन आपल्या कोंबड्यांना टाकत असतो.
हां. खरकट. अच्छा. हं.
जर आपण 100% आपण ज्यावेळी जेवायला जातो हॉटेलमध्ये त्यावेळी पूर्णपणे 100% आपण तिथे जेवतो का, घरी आल्यावर काही जेवतो का?
हं.
त्यामध्ये त्यातील जर शिल्लक राहिलेलं तर 40% आपण घालायला काही अडचण आहे कोंबड्यांना आपल्या.
हो, बरोबर.
मग त्यामध्ये आपण 100% आपण जे खाद्य घालतो त्यामध्ये 40% आपण हॉटेल वेस्टेज घालतो, 30% आपण ग्रीन पावडर देतो.
हं.
मग त्या म्हणजे वल्ल्याचं प्रमाण म्हणजे भाजीपाला असेल, आजोला असेल, शेवगा जी पानं पडतील ती असतील, त्यामुळे हे आपण 30% टाकतो.
हं. हं.
मग 70% आपण 30 खाद्य आपल्या त्यामध्ये वाचून जाते. म्हणजे 30% ते आपण थोडं त्यांना चांगले फीड देतो. त्यामध्ये अंड्याची ग्रोथ वाढायसारखी असते, कारण तुम्ही चांगलं जर खाद्य नाही दिले तर शरीरासाठी त्यांच्या जे लहान पक्षी आहेत त्यांना वाढीसाठी म्हणा, किंवा जे अंड्यावरती कोंबडे आहेत त्यांना अंड्यासाठी म्हणा, प्रॉपरली आपण त्यांना 30% ते 35% चांगलं खाद्य देतो.
हं.
70%, 65 ते 70% त्यांना आपण फीड देतो.
मग सर आता आपण म्हणजे बघतो की जे काही ते पोल्ट्री फार्म असतात त्यामध्ये प्रचंड कचरा असतो. तर त्या कचऱ्याचं व्यवस्थापन काय करतात कसं करताय?
आता कसं आहे, हॉटेल वेस्टेजमधनं जे आपण वेस्टेज आणतो त्यामध्ये कसं आपल्याला ते मोफत मिळत असतं.
हं.
फक्त आपला शेतकरी वर्ग काय करतो, शेतकरी मित्र जे आपण कुक्कुटपालन करणार आहेत, मी कसं जाऊ, म्हणजे मी कसं आणू ते, आपल्याला जर त्यामध्ये जाऊन जर मिळत असेल मोफत तर तिथं आपण गेलं पाहिजे.
हं. हां. हं.
मग आम्ही तिथं गेल्यानंतर आपली गाडी आहे, गाडीमधून जाऊन ते पूर्णपणे वेस्टेज घेऊन येतो.
हं. हं.
टाकल्यानंतर त्यामध्ये प्लॅस्टिक असतील, म्हणजे समजा मिठाची पिशवी असेल, प्लॅस्टिक असते काही पण, किंवा बॉटल असते पाण्याची, त्यामध्ये आपल्याला मोफत मिळते, त्यामुळे आपल्याला ते साफ एकदम व्यवस्थित करून तर देणार नाही.
हं. हो, बरोबर आहे.
आपल्याला मोफत खाद्य पाहिजे. त्यामुळे ते आणल्यानंतर आपण ह्या ठिकाणी टाकल्यानंतर थोडं कचरा होतो त्याचा, ते पूर्णपणे आपण घेऊन फार्मच्या बाहेर आपण नेऊन टाकून त्याची पूर्णपणे जाळून विल्हेवाट लावतो.
हं. अच्छा.
अशा पद्धतीत लावतो, म्हणजे आपल्या फार्ममध्ये घाण काय होऊ नये यासाठी.
हां सर, तो झाला हॉटेल वेस्टेजचा पार्ट. खरं जे कोंबड्यांचे फेदर्स असतात किंवा शीट असतात त्याचं तुम्ही काय करता ते पोल्ट्री फार्ममध्ये होतं ते?
हा, तेच कसं आहे, आपलं जे काय आपल्या पोल्ट्रीमध्ये जे पडल त्यांचे पीठ असते ते आपण जे खाली तूस टाकायचं असतो, त्यामुळे जे पूर्णपणे निम्म निम्म झालं तूस आणि पीठ निम्मी झाल्यानंतर आपण पूर्णपणे ते साफ करतो आणि आपल्या शेतीमध्ये जे आपण गायीसनी चारा केला असेल, ऊस असेल, त्यामध्ये शेतीमध्ये नेऊन टाकतो.
हां, हां, हां. अच्छा. हं, हं. अच्छा. हां.
त्याचा उपयोग चांगला आहे ना.
अच्छा, म्हणजे खतासाठी का तो पण?
खतासाठीच पूर्णपणे आपल्या शेतीसाठी त्याचा वापर करतो आपण, तोही चांगल्या प्रकारे फायदा होतो त्याचा.
अच्छा. अच्छा, मग आता तुम्ही म्हणजे कोंबड्या कुठं कुठं पुरवता?
आता कसं आहे, आपलं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे, आपण शेतकऱ्यासनी पिल्ले देतो.
हां.
अच्छा.
पिल्ले दिल्यानंतर काही शेतकरी अंड्यावरती काम करतात, कारण जॉब करून काही काही शेतकरी कुक्कुटपालन करत असतात.
हां. अच्छा.
मग त्यांना पुरेपूर वेळ देता येत नाही त्यांना परफेक्ट, कारण जर पिल्ल्यांचं आपण जर संगोपन करायचं म्हटलं, पिल्ली हे करून हॅचरीमधनं थोडा त्यात वेळ लागतो किंवा टायमिंग लागतो.
हं. हं.
काही अंड्यावरती करतात, काही शेतकरी पिल्ल्यावरती काम करतात, काही शेतकरी पिल्ले सांभाळण्यासाठी सगळं आपल्या जवळ आहेत, आणि काही कटिंगवरती बी काम करतात. म्हणजे आपल्यानंतर पिल्ले एक दोन दिवसात पिल्ले नेऊन, एक दिवसाची, 15 दिवसाची, महिन्याची, त्यानंतर ते आपल्या फार्ममध्ये जाऊन ते मोठी करून त्यांचाही माल आपण त्यामध्ये घेतो.
हं. हं. अच्छा.
म्हणजे तिन्ही वर्गामध्ये ते काम करू शकतात. आणि आपल्या जवळजवळ 30-35 आपल्या आता सध्या तरी फार्मर आहेत जे आपल्या इथे जोडले गेले आहेत.
अच्छा. हं. हं, हं.
म्हणजे कोण अंडे देते, कोण पिल्ले देतात, तर कोण कटिंगसाठी मोठ्या पक्षासाठी काम करतात.
हं, हं.
असं मग येईल त्या कस्टमरला आपण काय त्यांची रिक्वायरमेंट बघतो की बाबा तुम्हाला काय पाहिजे, तर आम्हाला एक दिवसात पिल्लू पाहिजे, 15 दिवसात पाहिजे, महिन्याच पाहिजे.
हं.
एक दिवसापासून अंड्यापर्यंत आपण पूर्ण पद्धतीची उपलब्ध आपल्यापाशी असते.
हं.
मग काही शेतकरी अंड्यावरती काम म्हणजे डायरेक्ट पिल्लावरती काम करतात लहान, तर काही डायरेक्ट अंड्यावरतीच कोंबड्या मला हव्या आहेत आणि डायरेक्ट मोठा प्रोजेक्ट करणार आहे अंड्यावरतीच, त्यांनाही आपण त्या प्रकारे कोंबड्या पुरवतो.
हां. मग हे झालं फार्मर्सना, मग मांसाहारासाठी वगैरे नाही का तुम्ही पुरवत कोंबड्या?
हां, आता आपण मांसाहारी कसं आहे, आपल्या जे फार्ममधूनच घेण्यासाठी बी येतात, ज्यांना कटिंगसाठी कसं आहे, मासं जे चिकनची जी चव आहे ते अप्रतिम आहे आणि हा वजनावरती मिळत नाही शक्यतो, त्यामुळे नगावरती बी आणि आपण तो देत असतो त्यांना असं.
हं. हां. हं. हो. हां. अच्छा. आता खरं तर सरांबद्दल सांगायचं म्हणजे आपल्याकडे त्यांचं गाय गोठा प्रकरणासाठी प्रोजेक्ट आहे, म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळातून त्यांचं आपण प्रकरण केलेलं आहे. मग त्यांचा आधीच गोठा होता, त्यामध्ये काही गाई म्हशी होत्या, त्या त्यांनी विकून हा कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर आपण त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. तर यासाठी सर मग कसं भांडवल तुम्ही उभा केलं?
मॅडम, माझ्या काही गोट आहेच, त्यामध्ये मी तर Business People मध्ये आपल्या हे केले गायींचं प्रकरण आहे.
हं. हं.
गायीचं प्रकरण मी करून त्यामध्ये माझ्या जुन्या ज्या गायी होत्या त्या मी थोड्या कमी केल्या आणि नवीन गायींसाठी प्रकरण मी केले, त्याच्या पूर्णपणे मी चांगल्या गायी आणून त्यामध्ये भरले.
हं. हां. हां. अच्छा.
आणि जुन्या गायी माझे थोडे पैसे म्हणजे माझ्याजवळ जे होते पेमेंट आणि गायी थोडे मी विकून त्यामध्ये मी ते प्रोजेक्ट उभा केला होता.
हं. अच्छा. मग तुम्ही तर शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचला की मी अशी पोल्ट्री फार्म वगैरे सुरू केलाय आणि आमच्यातून कोंबड्या विकत घ्या, थोडक्यात जाहिरात कशी केली तुम्ही?
जाहिरात म्हणलं तर इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा आपल्या फार्ममध्ये समजते ना, म्हणजे इथं
अच्छा. हां.
कुक्कुटपालनाचा फार्म आहे, ह्याच्या तोंडातून त्या तोंडातून होते, किंवा आपण डिजिटल असतील किंवा पॉम्पलेट असेल, आपण जाऊन ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे छोटे छोटे शेतकरी आहेत त्यांना आपण समजावून सांगून तुम्ही कसं करताय, त्यांना काही शेतकऱ्यांनी नॉलेज नसते, लसीकरण असेल किंवा खाद्याचं मॅनेजमेंट असेल, फक्त पूर्वीपासून करतोय आपण तर करतोय, कशा पद्धतीने आपल्याला त्यात मॅनेजमेंट केलं पाहिजे किंवा प्रॉफिट कसं मिळवलं पाहिजे ह्याबद्दल चर्चा केल्यानंतर बरेच फार्मर मला भेटले आणि त्यांना काही माहीत नव्हतं, मग त्यांना आम्ही ट्रेनिंग दिलं.
हं. हां. अच्छा. हं, हं. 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 अच्छा.
आपण त्यामध्ये आपल्या संजीवनी पोल्ट्री फार्ममध्ये ट्रेनिंग बी घेतो, शेतकऱ्यांना मोफत ट्रेनिंग देतो की तुम्ही सुरुवात कशी केली पाहिजे किंवा शेड कसा असावं, फ्री रेंज कसं असावं, झाडं कोणती असावी, त्यामध्ये उकिरडा शेणाची गार कशी असावी, त्याचा फायदा कसा आपल्याला होतो, मग 70% आपण फीड कसं वाचवले पाहिजे म्हणजे आपला फायदा त्यामध्ये होईल.
हं. अच्छा. हं. हं. हां, हां.
कारण जर फीडची माहितीच नसेल तर आपल्याला आपल्या हातामध्ये प्रॉफिट राहत नाही ना.
हं.
त्यामुळे शेतकरी चांगल्या, शेतकरी चांगल्या प्रकारे शेतकऱ्याचा प्रतिसाद आपल्याला मिळाला की खरोखर या ठिकाणी ही आहे. गावठी ओरिजिनल गावरांमध्ये लसीकरण करायचं नसतंय, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, नाही केलं तर चालतंय. शेवटी तो पण पक्षी आहे, हिची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग असतेच, पण शेवटी तो पण पक्षी आहे. जर आपल्याविषयी रोग आला, रोग आल्यानंतर आपण काय करणार त्यामध्ये, त्याची इम्युनिटी पॉवर जर आपण लसीकरण जर दिलं, लस म्हणजे काय, त्याच लसीचं जीवाणू आपण त्यामध्ये लस जीवाणू आपण मृत जीवाणू त्यांच्या शरीरामध्ये सोडतो.
हं. हं.
ज्यावेळी रोग येईल त्यावेळी ते म्हणजे जंतू ऍक्टिव्ह होतात आणि ते आपली रोग प्रतिकारक शक्ती वाढलेली असते कोंबडीची, त्यामध्ये प्रतिकार करू शकते. समजा ज्यामध्ये रोग जर आला फार्ममध्ये, आपण काही माहीत नसेल, आपण म्हणतोय गावठी कोंबडीला लसीकरण करायचं, त्यामध्ये आला तर खूप असं प्रचंड आपण नुकसान होऊ शकतं.
हं.
त्यासाठी आपण म्हणजे प्रॉपरली लसीकरण आपल्या कोंबड्या आपण ठेवत असतो. त्यांचे निघणारे अंडी जी आहेत ते आपण कस्टमरना खाण्यासाठी किंवा पिल्लांसाठी, जी पिल्ली काढण्यासाठी हॅचरीला आपण ठेवतो, त्यामध्ये निरोगीच पिल्ली निघणार आहेत ना शेवटी.
हं. हो, बरोबर.
आणि आपली हॅचरी बी आहे ना आपल्या संजीवनी पोल्ट्री फार्ममध्ये, आपली मशीन आहे, आपण कोंबडी खाली नॅचरल पद्धतीत काढतो आणि मशीन खाली काढतो, दोन्ही प्रकारे आपण काढत असतो.
हां. अच्छा. अच्छा. मग सर तुम्ही आता एवढं म्हणजे पोल्ट्रीमध्ये अगदीच तुम्ही खूपच आधुनिक पद्धत वापरताय असं दिसून येतंय खरोखर. मग तुम्हाला काही चॅलेंजेस फेस केलीसा का? काही प्रसंग आले का? अडथळे काय आले का?
बरोबर आहे. काय होतं सुरुवातीला तुम्ही कोणती म्हणजे ट्रेनिंग एखादं घेता, माझ्याजवळ जसे शेतकरी येतात ट्रेनिंगसाठी, त्यांना आपण सांगतोय ते थेरी टाईप झालं आणि थेरी टाईप झाल्यामुळे कसं स्वतः प्रॅक्टिकल केल्याशिवाय ज्ञान कुठलं येत नाही.
हं.
त्यामुळे मी सगळं त्यामध्ये बाहेर शेतकऱ्यांचा अनुभव चालू करायच्या आधी घेतला. तर स्वतः मला थोडं माहिती होतं की पिल्ली कशी काढायची किंवा कोंबडी घालून कशा प्रकारे कुक्कुटपालन केलं होतं, थोडी माहिती होती. पूर्णपणे मी माहिती लागली 2-3 वर्षे घेऊन त्यामध्ये मी चालू केले. त्यामध्ये थोडं कसं झालं, पहिल्यांदा माझा लॉस झाला. जी ब्रोडिंग एरिया आहे तो मी पूर्णपणे बाहेरल्या बाजूला म्हणजे आपले ताटपत्रे आपण लावून केला होता. मग त्यामध्ये कसं होतं, त्याला टाईप खोली टाईप पाहिजे किंवा हवा खेळती पाहिजे.
हं.
ते आपल्याने सुरुवातीला काही माहीत नव्हतं मला सर.
अच्छा.
त्यामध्ये पूर्ण मी स्वतः माझा अनुभव घेत मी स्वतः त्यामध्ये माझे खूपच नुकसान झालं, मॉर्टिलिटी झाली. कारण म्हणजे ब्रुडिंग एरियामध्ये बाबा व्हेंटिलेशन पाहिजे, हवा खेळती राहिली पाहिजे, तर ते एवढं मला सुरुवातीला माहीत नव्हतं. त्यामुळे त्यामध्ये खूप माझी मॉर्टिलिटी झाली. त्यानंतर मला काय करायचं आहे, काय केले पाहिजे, मी पूर्णपणे त्यामध्ये सुधारणा केली माझ्यामध्ये. आता माझी मॉर्टिलिटी 5 ते 10% मॉर्टिलिटी होते आणि उद्योगामध्ये 5 ते 10% मॉर्टिलिटी होतच असते. जर तुम्हाला कोण म्हणेल की आपली काहीच मॉर्टिलिटी होत नाही, तर ते शक्य नाही.
हं.
शेवटी आपला उद्योग आहे, उद्योग थोडे वर खाली ते होत असते.
हं. अच्छा. मग आता ह्या व्यवसायामधून तुम्हाला काही नफा होत असेल, कधी तोटा होत असेल, तर कसा बॅलन्स साधता यामध्ये?
कसं आहे, उद्योग आहे म्हणलं तोटा होणार किंवा जरा फायदा होणार, त्यासाठी आपण प्रॉपरली वॅक्सिन म्हणा हे ते प्रॉपरली करतो की आपला त्यामध्ये तोटा होणार.
हो ना. अच्छा.
कारण समजा आता व्यवस्थित फार्म चालू आहे, असं नाही की रोग आता या महिन्यात येणार आहे, आता उन्हाळा आता चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे, सावलीची काळजी घेतली पाहिजे, त्यानंतर त्यांना कशा प्रकारे गारवा व्यवस्थित केला पाहिजे. तर तुम्ही ते व्यवस्थित नाही गारवा केला असेल तर त्यामध्ये आपल्या कोंबड्या दगावण्याची शक्यता असते. शेवटी शेडमध्ये आहे, मूक जनावर आहे, त्यांना व्यवस्थित आपण नियोजन नॅचरल पद्धतीने केलं पाहिजे. अशा आम्ही सर्व ऋतुप्रमाणे म्हणा, पावसाळा हिवाळा असेल त्यामध्ये लसूण आल्याचा काढा असेल, खाद्यामध्ये बाजरीचा वापर असेल, त्यामध्ये कोंबड्या आपल्या भिजू नये म्हणून आपण काय काळजी केली पाहिजे.
अच्छा. हं.
फार्ममध्ये आपल्या भिजून कोंबड्या आल्यानंतर त्या पूर्णपणे खाली बसतात, त्यामुळे ओल होऊ नये म्हणून आपण आपल्या शेडमध्ये असं माचा टाईप पद्धत केली की पूर्वीपासून हा नॅचरल पद्धतीने वाढलेला पक्षी आहे, त्यामुळे पारंपरिक पद्धतीने हा झाडावरती बसून झाडावरती हा बसलेला पक्षी आहे आपला.
हं. अच्छा. हां.
तर त्यामुळे कसं होते, त्यामुळे त्यांना आपण माच्या पद्धत केली आहे. त्यामध्ये पूर्णपणे असे चिवाटीचा आपण माच्या 6 फुटावरती केले त्या, त्यामुळे हा पक्षी पूर्णपणे वरती बसतो, जे बॉयलर टिप्पी पूर्णपणे खाली बसतो.
अच्छा. हं.
त्यामुळे आपले शेतकरी बांधवांना कसं आहे, जास्त प्रमाणात शेड बांधण्याची काही गरज नाही, कमी शेडमध्ये आपण पाहिजे ते कोंबड्या ठेवू शकतो. असे
मग आता सर तुमचं सगळंच परफेक्ट आहे असं दिसतंय आमच्या प्रेक्षकांना. मग आता व्यवसाय वाढवायची तर आता तुम्हाला आवश्यकता आहेच, कारण सगळं रुटीन तुमचं व्यवस्थित चाललंय. मग व्यवसाय वाढीसाठी काय योजना आहे फ्युचरमध्ये?
आता व्यवसाय वाढीसाठी कसं आहे, जास्तीत जास्त म्हणजे ग्राहक म्हणजे जे कस्टमर आहेत आपले, जे कुक्कुटपालन व्यवसाय करणारे जे वर्ग आहे त्यामध्ये त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करणे.
हां. अच्छा.
आणि ज्याला खरंच व्यवस्थित आपण का सांगतो तर डायरेक्ट काय काय ठिकाणी काय होतं की ही पिल्ली घ्या आणि तुम्ही सांभाळा, असं आहे तसं आहे, नुसतं जे वाढवून व्यवसाय न सांगता पूर्णपणे त्या व्यवसायाची डिटेल माहिती आपण देतो की त्यांची अंड्याची क्षमता असेल, वाढण्याचा कालावधी असेल, ही सगळी माहिती देऊन आपण त्यामध्ये व्यवस्थित यामध्ये आपण त्यांना मार्गदर्शन करून त्यांना व्यवसायामध्ये आपण आणत असतो की ज्यांना त्यांना नुकसान होणे किंवा त्यांचं म्हणजे प्रॉफिटमध्ये ते राहण्यासाठी.
हं. हं. हां. हं.
ठीक. मग आता जे फ्युचरमध्ये कुक्कुटपालन व्यवसाय करण्याचा विचार करतायत त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला आहे?
कसं आहे, सुरुवातीला फक्त पहिली माहिती घेणं खूप असं महत्त्वाचं आहे. कुठलाही व्यवसाय आपण गाय असेल, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, त्याची पूर्णपणे माहिती असल्याशिवाय आपण म्हणजे व्यवसाय तर थोडं जरा म्हणजे आपलं पूर्ण पुढं नुकसान होऊ शकते ना.
हां.
माहिती करून घेणं, आपण दुसऱ्याचा अनुभव आपण घेणं आणि त्यानुसार चालू करणं, स्वतःचा आपण अनुभवानुसार करणं थोडं हे होते, कारण मी त्यातून गेलोय बाहेर.
अच्छा.
त्यामुळे स्वतः म्हणजे नवीन जे व्यवसाय ते करणार आहेत त्यांनी स्वतः प्रथम माहिती घ्या. जिथं तुम्हाला कुक्कुटपालन ट्रेनिंग घेता येते किंवा आपल्या संजीवनी पोल्ट्री फार्ममध्ये त्या ठिकाणी मोफत आपण सल्ला देत असतो, ट्रेनिंग देत असतो, तिथे घ्या, बघा तुम्हाला कसं वाटतंय, आम्हाला विचारा, सर आम्हाला असं करायचं आहे तसं करायचं, त्यानुसार आम्ही सल्ला त्यामध्ये चांगला देऊ आणि तुम्हाला काय जमतंय त्यामुळे तुम्ही तो करू शकता.
अच्छा.
त्यांनी एवढी 10-12 लाख रुपये, 8-10 लाख रुपये माणसं म्हणजे शेतकरी बांधव त्यामध्ये शेडमध्ये म्हणजे जे आपले फ्रीरेंजमध्ये जाळे असेल त्यांना खर्च करतो, भांडी असतील, मशीन असेल, जे ब्रुडिंग एरियामध्ये साहित्य लागतं, सगळं खर्च करून आपल्याला माहितीच नसेल तर आपल्या 100% त्यामध्ये लॉस होऊ शकतो. त्याआधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपला व्यवसाय चालू करा.
Thank you sir, तुमच्याकडनं खरंच आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालं. तुमचं मनपूर्वक आभार, तुम्ही इथे येऊन आम्हाला तुमचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल. तर आपण सर्वांनी बघितलं की हे सर आपले पुण्यातून ITI झालाय त्यांचा कंप्लीट आणि त्यांनी इकडं गावाकडे येऊन शेतीपूरक व्यवसायामध्ये आपला जम बसवला. त्यांनी स्वतःचा पोल्ट्री फार्म उभा केला, तोही एकदम नॅचरल पद्धतीनं, नॅचरल कोंबड्यांसहित. त्यामध्ये त्यांना भरपूर यश मिळालं. कारण आता आपण बघतो की नॅचरल कोंबड्या आपल्याला बघायलाच मिळत नाही, म्हणजे गावरान कोंबडी, जी गावरान कोंबडी असते ती आता आपल्याला कुठंच बघायला मिळत नाही आणि आपण बॉयलर कोंबडीकडे आपला जास्त धाव जातो आणि त्यामधून काय आपल्याला रोग वगैरे होतात. पण सरांनी आपल्या गावरान पोल्ट्रीचा एकदम चांगला विचार केलाय आणि चांगला व्यवसाय सुद्धा सुरू केलाय. त्यामध्ये ते लसीकरण करतात, त्यांनी काय हॅचरी वगैरे केली आणि काय ते वर बसवले, काय म्हणतात सर, माचा वगैरे ते बसवून त्यांनी अगदीच पोल्ट्री फार्ममध्ये आपला जम बसवलाय.
हा, माच्या वगैरे सगळे करता येईल.
तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन उद्योजकासोबत. तोपर्यंत आपल्या मराठी उद्योजक या सिरीजला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील किंवा ज्या काही सूचना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.